देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार. नाशिक महापालिका शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार उघड. सामाजिक सभागृहात मनपाचे दोन वर्ग भरतात. त्याच ठिकाणी आजूबाजूला दारूच्या बाटल्या विद्यार्थ्यांना दिसतात. हा प्रकार आहे प्रभाग क्रमांक 8 मधील मनपा शाळा क्रमांक 17 मधील. नाशिक महापालिका शिक्षण विभागाच्या वतीने महापालिकेतील सर्व शाळा डिजिटल असल्याची घोषणा करण्यात आली. मात्र प्रभाग क्रमांक 8 मधील शाळा क्रमांक 17 मधील विद्यार्थ्यांना दारूच्या बाटल्या पाहून अभ्यास करावा लागतो अशी परिस्थिती आहे. गुलमोहर कॉलनी या परिसरामध्ये पहिली ते आठवी पर्यंत नाशिक महापालिकेची शाळा आहे. मात्र त्यातील चौथी आणि पाचवीचा वर्ग दुसऱ्या ठिकाणी एका सामाजिक सभागृहात भरतो. या सामाजिक सभागृहातील शाळेची दुरुस्ती झालेली असून विद्यार्थ्यांना बाथरूम स्वच्छ करावे लागते, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करावा लागतो. मग नाशिक महापालिकेचे शिक्षण विभाग नेमके काय काम करतो हा प्रश्न उपस्थित होत आहे. विशेष म्हणजे या शाळेपासून काही अंतरावर देशी दारूचे दुकान आहे. हे दारुडे या दुकानातून दारूच्या बाटल्या आणतात आणि शाळेच्या मोकळ्या परिसरामध्ये दारू पितात, बाटल्या फेकतात, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर चिटणीस महेंद्र शिंदे यांनी केला आहे.
या ठिकाणी आमच्या मित्राचं बंगलो आहे, तर तिथे आम्ही आलो असता तिथे त्यांनी आम्हाला सांगितलं की बाजूलाच ओपन स्पेस आहे, तर इथं काही डेव्हलपमेंट आज सीमाताई आमदार झाले आहेत, थर्ड टर्म आहे, तर त्या संदर्भात आम्हाला काही त्यांच्याकडनं ओपन स्पेसमध्ये करता येईल का, तर ते बघायला आलो आम्ही इथे. तर हा ओपन स्पेसला लागून ही शाळा आहे. आता गेल्या 15 वर्षापासून ही शाळा आहे, पण नंतर इथं लक्षात आलं की लहान मुलं इथे काहीतरी पाणी घेऊन जाऊन आतमध्ये बाथरूममध्ये स्वच्छता करत होती. मग त्यांना विचारणा केली, इथे कोणी शिक्षिका होत्या त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की इथे लाईट पण नाहीये. आणि तुम्ही बघा इथे दुरावस्था बघा की खिडक्या तुटलेल्या आहे, त्यांचे पत्रे निघालेले आहे, बेंचेस तुटलेले आहे, लाईट नाहीये आणि त्याचबरोबर कचरा सर्व बाजूला झालेला आहे, पाणी पुढच्या बाजूला पूर्ण लिकेज आहे. डेंग्यूचा जो विषय होता पूर्ण शहरावर त्याचा प्रभाव किती जबरदस्त होता हे सर्व आपण नाशिककरांनी पाहिलेला आहे. आणि त्यानंतर ज्याच्या इथे डेंग्यूचे काही हे आढळले असतील तर त्यांनी त्या लोकांवर कारवाई केली आहे. मग आता इथं कोणावर कारवाई केली पाहिजे? तर यामध्ये आयुक्त साहेबांना आम्ही लवकरच निवेदन देणार आहोत आणि ही जी परिस्थिती दाखवून देणार आहोत की इथे संरक्षण भिंतही नाही, कोणी इथे शाळेला कोणी वॉचमॅनही नाही आहे का तो इथे लक्ष ठेवेल. काही शाळेतले जे मुलं येतात ते इथे जाऊन इथे बसताय ओपन स्पेसमध्ये आणि कचरा सर्व बाजूला झालेला आहे, इथं बाजूला सर्वीकडे घाण आहे आणि हा ओपन स्पेस एवढा मोठा आहे. शाळा समाज मंदिर म्हणून आहे आणि त्याच्या शाळा चालवल्या जात आहे. आणि त्याचबरोबर इथे बाजूलाच फक्त 25 मीटरच्या अंतरावर देशी देशी दुकान आहे. आता कुठल्या नियमाखाली त्यांना परवानगी दिली, कुठल्या नियमाखाली त्यांना लायसन उपलब्ध, ज्या साहेबांनी हे लायसन दिलेलं आहे त्या संदर्भात आम्ही त्यांच्यावरही कारवाई केली पाहिजे, असंही निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना, राज्य उत्पादन शुल्काला तिथेही देणार आहोत. त्याचबरोबर आम्ही बघितलं की ही जेव्हा शाळा जेव्हा सुटते तर इथे नंतर मुलं येतात आणि इथं दारू पीत बसतात आणि नंतर परत सकाळी इथं शाळा चालू होते. ही जर परिस्थिती आपल्या महानगरपालिकेची ह्या पद्धतीने असेल, शाळेची असेल, इथं गोरगरिबांचे मुलं येत आहे, कामगारनगरचे मुलं आहे, कोणी संत कबीरमधनं येत आहे, कोणी संतोषी मातेवरनं येत आहे आणि जर त्या मुलांना जर अशी सुविधा भेटत असेल, आज शाळा डिजिटल झाल्या पण ही शाळा लाईट पण नाही, ही परिस्थिती आहे. आम्ही लवकरात लवकर या जे कोणी संदर्भात जे कोणी आहे त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि इथं लवकरात लवकर सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. आम्ही सीमाताईंशी फोनवर बोललो आहे. सीमाताई अधिवेशन चालू असल्यामुळे तिकडे आहे आणि ताईंनी सांगितलं की लवकरात लवकर मी इथे येऊन मी पाहणी करेल आणि त्याचबरोबर योग्य त्या सूचना करतील.
हे दारूचं दुकान जे बंद नाही झालं तर आपला पुढचा पवित्रा काय असणार?
दारूचं दुकान जर बंद नाही आलं तर आम्ही त्याच्यावर आंदोलन करणार, मोर्चे करणार, उपोषण करणार, पण ते दारू दुकान बंदच झालं पाहिजे. कारण ह्या दारू दुकानाचा विषय असा आहे की तिथं लोक दारू भरतात, लोक पितात आणि लोकांच्या बंगल्याजवळ येऊन झोपू राहिले म्हणजे, आणि मलमूत्र पण त्यांच्या इथंच करताय. म्हणजे याला सर्व परिस्थिती, ह्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे? बरं, दारूचं दुकानच नाहीये, तिथं एक रेस्टॉरंट पण चालू झालेलं आहे, मग याला कोण्या परवानगी दिल्या? ही परिस्थिती खूपच भयंकर आहे.
आपण जर
यावेळी दीपक अरोटे, दत्ता पाटील, आनंद पाटील, धीरज खोळंबे, दत्ता ढोकळे, विशाल साळवे, ज्ञानसिंग ठाकूर, शिवम तिवारी, कुलदीप दुबे, सुयश उशीर, हर्षल पाखरे, दर्शन शिंदे, रोहित पेखळे उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.